मी कडून तर आता असं ठरवलं भाजपकडून जर माझा घरचा उभारला तर त्याला घोडा लावणार आणि विरोधात जर दुश्मन उभारला बटन दाबाय अगोदर दहाशे वेधीन पण बटन त्या लागणार <laughs> आणि त्याच्यात बी शेतकरी मेला तर जी सीपीन उकरायचं आणि रोलरनं वरी दाबायचं वरी लिहून सोयाबीनचा भाव होता पाच हजार ते सव्वा पाच हजार तवा ह्या पाश्या तोंडवाश्यानं आणि ह्या देवेंद्र दे चलो नागपूर पायी दिंडी सोयाबीनला सात हजार भाव द्या शेतकऱ्याचं कर्ज माफ करा आज सगळ्या वस्तूचे भाव दुप्पट ते तिप्पट झाले डिझेल घ्या पेट्रोल घ्या गॅस घ्या खताचा भाव काय होता चारशे पुन्हा त्याच्यात जीएसटी चारशेचा भाव आज साडे चौदाशे किती वाढले तिप्पट आणि मालाचा भाव आठशे न कमी बेचाळीसशे विकतय त्रेचाळीसशे सोयाबीन अरे हे माणसं काय तुम्ही देव ज्याला म्हणता त्याला उतरावा जग माना त्याला तसं दहा वर्षाचा भाव असतो का आज ते बी तेवढी सुद्धा त्या पंजाबहून दहा गायी आणल्या मी मेजर तुम्हाला माहित आहे त्याच्यात गेले अकरा लाख रुपये तवा होता छत्तीस ते अडतीस भाव आज एक ते चोवीस रुपये दूध हा खुराकीचा भाव अठराशे रुपये पन्नास किलो म्हणजे एका किंटल ला झाले छत्तीसशे रुपये आणि दुधाचा भाव कमी असल्या दुष्काळात आहे चाऱ्याचे भाव गगनाला बिडलेत ह्या परिस्थितीत तुम्ही दुधाचे भाव जर दहा दहा रुपये पंधरा रुपये कमी केला कोणत्या जगणार आहे नीट आणि मला एक प्रश्न पडला ज्या मोदीनं भोपाळमध्ये दोन चार लाख लोका पुढे म्हणला की अजित पवारानं सत्तर हजार कोटीचा घोटाळा केलाय मग सत्तर हजार कोटीचा घोटाळा केला आणि दोन दिवसात ऐकण्यात आलं की शपथविधी झाला आणि महाराष्ट्राच्या तिजोरीच्या अर्थ खात्याच्या त्याला दिल्या मग मला प्रश्न पडला अन्न खातीत खाते की वाटलं मला कारण अन्न खाणार तर एवढं लबाड बोलणार नाही शंभर शंभर कोटी पै लागलं केजरीवालच्या माग कुठं सापडलं नाही दीड वर्ष झालं ईडी छापे मारून बेजार आहे एक रुपया सापडला नाही त्याला मधी आणि सत्तर कुटीवाल्याला मंत्रिपद वारे देश ह्याच्या पैसे लोक मेले का देशापाठी देव देव म्हणून अर कुठं स्वतःची माईबाप सांभाळणार कुठे आणून देव दगड आणि ज्याला करायचं ते करल ना तिथे जाऊन देव देव मायबाप सांभाळाल तर नाही आणि राम राम बर तुम्ही हिंदू आह राम दाखिवला तुमचा दहा फुटाचा मोदीन दोन फुटाचा राम तुमचा तरी तुम्हाल मी तुम्हाला राग आल रामाहून मोठा आहे का मोदी का चाललंय की काय नाही या देशात मला हीच बानगड कळणार मी तर आता असं ठरविला भाजपकडून जर माझा घरचा उभारला तर त्याला गोहडा लावणार आणि विरोधात जर दुश्मन उभारला बटन दाबायच्या अगोदर त्याला दहाशिव्या दिन पण बटन त्या अहो एवढा निष्पणाचा कळस असते का ओमदा ओम दादा सारखा तर नंबर एक माणूस नाही बर तू ओम दादा तर दिलच जनता दिल पण मी का सांगा माझ्या दुश्मनाला मी दिनपर्यंत देणार नाही इतका वैताग आलाय आव शेतकरी जगेल कसा जे जो चार पैसे येत ती ती मका बोलती ती शेतकरी असेल मग आर तुझे दोन महिन्याची पगार नाही होती तुझी माय रडत बोम आमचे तर सहा सहा महिने उसावाची बिल देत नाही फडणवीस न राष्ट्रवादी फुल्ली शिवसेना फुल्ली याच्याबद्दल काय वाटतंय त्यांच्या मा जवळ माणसंच नाही हो तर आय तेच घ्यावं लागते याला एकविल झालं नाही कुठलं आणते मग <laughs> सगळे बाहेरले जाणावं हो लागते आणि देशात जेवढे पक्ष आहेत त्याच्यातले जेवढे भ्रष्टाचारी बलात्कारी टोटल भाजप मध्ये आले बाकी जे आता राहिलेत ती एकदम प्युअर आहेत दुधापासून आम्ही तयार करता अन्न आम्ही करता आणि आम्हाला दोन हजार द्यायला काम बी करता अरे फक्त आम्हाला भाव ते काहीच देऊ नक फुगट काहीच द्यायचं नाही आणि त्याच्यात जा बी शेतकरी मी आला आणि उपरायचं रोडरनं वरी दाबायचं वरी निघून पण आपल्या बापानं पिकवल्या माल आम्ही या देशात जगत असतो तुमच्या मनावर भाव घेत होतं तुमच्या मनावर औषधं तुमच्या मनावर मोबाईल तुमच्या मनावर चष्मा तुमच्या मनावर चप्पल तुमच्या मनावर बघा तुमच्या बापानं पिकवला का आमचा भाग तुम्ही दिल्लीत बसून भाव काढाला तर शोधा न जी रॉ मटेरियल आहे खतासारखा भाग ती तुमचं चारशे ते चौदाशे केला जवारी कधी तीन हजार रुपये जवारीला ही रॉ मटेरियल घालून जवारी बनवायची ती रॉ मटेरियल चाललंय तीन हजार रुपये जवारी बी तीन हजार कुणाला परवडणार आहे कच्चा माला बसून उत्पादन केल्यावर त्याला भाव जास्त पाहिजे का काहीच नाही मी का मला मला ह्याच्या पुढलं एक बोलायचं आहे की बाबा या लोकांनी खरा देव कोणाहीच वळखायला नाही तुम्हाला पटतं आहे का बागा मी काय सांगायला करुणासारखं ते करुणासारखी आपत्ती आली सगळा हजारो कोटीचे व्यवसाय ठप देश ठप राहिला तसं जर फक्त आम्ही शेतकरी आम्ही शेतकरी जर ठप राहिलो असतो सकाळ सकाळी जर आम्ही गाईचं म्हशीचं दूध नाही काढल्यावर तुम्ही का कुतपत होतो चहाच्या जागी हा आणि आम्ही जर समजा भेंडी गवारी मिरची जर नाही तोडून आणल्यावर काय खात तो तुम्ही जेवत कुण पलावून होते शिर्डी इटल बालाजी सगळं आम्ही सकाळ सकाळी जाऊन आमच्या जीवाची परवा न करता आम्हाला जीवाची भीती नाही का तरी पण आम्ही दूध काढून आणलो मळवे तोडून पोच केलो म्हणून खाल्लो तुम्ही मग देव कोण आहे शेतकरी शेतमजूर आहे का दगड ते मोदी नाही ती देव नाव माणूस म्हणायच्या ना लायकीचा नाही एवढा लबाड बोलतोय राव आजपर्यंतच्या इतिहासात मी इंदिरा गांधीच्या काळापासून हानीबाणी सुद्धा बघितला कुकडे बिकडे मध्ये घातलेला पण एवढा लबाड माणूस बघायला नाही आता इ लोकाला काय वाटतं भाजपचा मी अजून गडकरीच्या विरोधात एक शब्द बोलला नाही आणि अटलजीचा एक शब्द आतापर्यंत बोला जर कुणी ऐकलं असलं तर इथे कपडे काढतो मारायला चालू करतय गाय अंध भक्ता बद्दल काय बोलायची गरज ती कायम तशीच राहणार कारण आयत मिळालेलं असतंय जेव्हा कष्ट करून खाल्लं त्याला कळतंय काय किंमत असते आयते का बाळ लालची लोक पैसे बिसे का गुटेदारी आमचा कार्यक्रम तसा नसते शेतात काम करायचं आणि येऊन बोलायचं नाही नाही विषय आता दुसरा नाहीच कुणी काही राहू काय राहू फक्त भाजप सोडून ती त्यांचे त्यांच्या विचाराचे ती दोन तीन गेलते त्यांना सोडून कुणाला बी त्यांना तर विषयच नाही हिंदू संस्कृतीमध्ये आपल्या इथं काही पूजा साधी बी असली तर नवरा बायकोची जोडी लागते हिंदू संस्कृतीमध्ये आता घरी सुद्धा आपण कार्यक्रम केलो तर जोडी लागते मग तिथे रामाची प्रतिष्ठा होती समजा तिथे लागत नाही का तिथे तर तिन्ही बी रेंडवे होते मोदी बायकून आहे योगी बायकून आहे आणि मोहन बाग या तिघाला बी बायका मग ती चलते ए, ये ये का आणि इथं सांगायचं घरी पूजा करता जोड लागत्या मग नावराबाई अ बर मला एका गोष्टीचं वाटतंय की बाबा हिंदूला काय कळतंय का, का नाही एक हिंदू म्हणल्यानंतर आता एक तर तुम्हाला रामाला तर मोदीला राम देव असून सीते पैतेनं जंगलात फिरला सीते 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 म्हणून हा मग तुम्ही त्याला मानणार काय का या मोदीनं बायको सोडून दिलं त्याला मानणार म्हणजे एक नक्की कोणच तर बायको सोडणाऱ्याला आहे का ज्या देवानं सीते पण येणला त्याला मानायचा तुम्हाला